लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आग्रा महामार्गावर घोटी येथील वाडीवऱ्हे जवळ चालकाचं नियंत्रण सुटल्यानं चारचाकी प्रवासी वाहन उलटण्यानं झालेल्या अपघातात आठ प्रवासी जखमी झालेले आहे. चारचाकी इको वाहन गुरुवारी पंचवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास Mumbai हून नाशिककडे जात असताना वाडीवऱ्हे जवळ हा अपघात झाला. या अपघाताची माहिती मिळताच गोंदे दुमाला येथील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या मोफत रुग्णवाहिकेचे चालक निवृत्ती गुंड यांनी अपघातस्थळी धाव घेत दोन जखमी प्रवाशांना वाडीवऱ्हे येथील रुग्णालयात दाखल केलेलं आहे. तर अन्य सहा जणांना नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात कौशल्या गायकवाड, सावित्री गुंजाळ, अनिता गुंजाळ, आनंद गुंजाळ, दीपक गुंजाळ, पांडुरंग मारुती लेंडवे, सोनाली उरुडे असे जखमी झालेले आहे. तर यातील काही जण मध्य प्रदेश, Mumbai, दौंड या ठिकाणचे आहे. तर एका जखमी महिलेचे नाव अद्यापर्यंत समजू शकलेले नाही. तुषार ढेपले, nashik news, वाडीवऱ्हे.